हा संवर्धक केसरी भव्य दिव्य असं सिद्धेश्वर कोरोलीकरांचं मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 6 पळतोय.
सुंदर गाड्या पळताय, दोन गाड्या बाद झाल्या. सुंदर अशा गाड्यामध्ये लढत आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही आणि कमी लेखायचं नाही.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांची गाडी,
सर्जाची गाडी
अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिचनेर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. गाड्या सोडून येणारे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कैलासवासी पंढरीशेठ जगन्नाथ फडके, शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड ओगलेवाडीकरांचा सर्जा दादा आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला शुभराज साईनाथ भारती पालीकरांचा मल्हार पळाला. आणि